पुणे विभाग म्हणजे पुणे विभागामध्ये आपले चार तालुके आहेत, पाच तालुके आहेत, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे. ह्या पाचवी विभागांचं एक कार्यालय आहे पुणे या ठिकाणी. त्या ठिकाणचे विभागीय अध्यक्ष म्हणून आपल्या गावचे सुपुत्र संजय दादा शिंदे यांची निवड झालेली आहे. तरी त्यांना त्यांच्या या निवडीबद्दल उरली ग्रामस्थ यांच्या वतीने त्यांचं अभिनंदन आहे या ठिकाणी. तर आज आपल्या गावचा एक सुपुत्र एक विभागीय अध्यक्ष या नात्याने चांगली कामगिरी करून गावाला कसा विकास होईल ह्या माध्यमातून तिने आपल्याला काम म्हणजे आपल्या काय अडचणी वगैरे काय असतील तर ते आपल्याला 100% ते प्रयत्न करून त्या लाभ आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर आपण एक गावचं ऋणी म्हणून त्यांचा आपण इथे एक सत्कार सोहळाचा आपण करीत आहे. तर तो आमचे ज्येष्ठ ज्येष्ठ आपल्या गावचे माननीय रावसाहेब पाटील यांनी करावा अशी मी विनंती करतो त्यांना.